वर्षापूर्वी फाल्गुन चतुर्थीला शिवनेरी गडावर ज्योतीच्या रूपाने एक दिवा पेटला आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला आणि सह्याद्रीच्या गडकोटावर वनराजासारखा फिरू लागला. तोच दिवा, तोच छावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज साडेतीनशे वर्षानंतर पाकिस्तानने दहशतवादाने समुद्रमार्गे हल्ला केला तर आम्हाला शिवरायांचे आरमार आठवते. आता चीनने वरून आक्रमण केले तर आम्हाला शिवरायांची परराष्ट्र धोरणाची आठवण होते. आता पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला तर आम्हाला शिवकालीन पाणी योजनेची आठवण होते. आता शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला तर आम्हाला शिवकालीन शेती योजनेची आठवण होते. अरे साडेतीनशे वर्ष झाली, विज्ञान एवढं प्रगत झालं, ज्ञानाची गंगा आपल्या दारोदारी आली, तरी आम्हाला शिव छत्रपतींच्या धोरणांची आठवण व्हावी यापेक्षा वेगळं महत्व माझ्या राजाचं आणखी काय सांगावं. आजचा विषय काही असाच आहे. आज शिवाजी महाराज असते तर. मी सुयश सागर निकम, विद्यामंदिर चेन्नई शाळेचा विद्यार्थी, आपल्यासमोर विषय मांडतो आज शिवाजी महाराज असते तर. इथं प्रत्येकाला वाटतं आज शिवाजी महाराज असायला पाहिजे होते, आज शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे होते. पण मी मात्र एकच सांगेन, शिवाजी महाराज जन्माला यावे लागत नाहीत तर शिवाजी महाराज घडवावे लागतात. आणि शिवाजी महाराज घडवण्यासाठी अगोदर जिजाऊ जन्माला यावी लागते. पण आज जिजाऊची तरी समाजात काय अवस्था आहे याची कल्पना मी आणखी काय द्यावी. अरे महाराजांनी आपल्या शत्रूंच्या स्त्रियांमध्ये आपल्याला आपल्या आई बहिणी बघायला शिकवलं होतं, पण आपल्याच आई बहिणी सुरक्षित नाहीत तर असे तुम्ही आम्ही काय करतोय? तर काहीच नाही. यासाठी तुम्ही आम्ही एकच करायला पाहिजे. मी एवढंच सांगेन, तोडून टाकत आहात जो द्रौपदीच्या पदराकडे उठलाय, तोडून टाकत आहात जो द्रौपदीच्या पदराकडे उठलाय त्याला पुन्हा कुठल्या दुर्योधनची द्रौपदीच्या पदराला हात लावायची हिंमत नाही झाली पाहिजे. त्याला पुन्हा कुठल्या दुर्योधनची द्रौपदीच्या द्रौपदीच्या पदराला हात लावायची हिंमत नाही झाली पाहिजे. समाजामध्ये स्त्रियांवर होणारे अत्याचार, बलात्कार, वाढता वाढती महागाई, तोंडवर केलेले गलिच्छ राजकारण आणि या सर्वांच्या पुढे निर्माण झाला जातीवादाचा प्रश्न आणि शेतकरी आत्महत्या. आज आज महाराज असते आणि त्यांनी आज या समाजाची अवस्था पाहिली असती तर त्यांनाही प्रश्न पडला असता, अरे हीच का ती माती जिथं उभा केला होता हिंदवी स्वराज्य, हीच का ती माती जिथं गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही, निजामपूरची निजामशाही आणि दिल्लीची मुघलशाही अशी शायांच्या छाटावर पायटून निर्माण केलं होतं हिंदवी स्वराज्य. आणि हीच का ती माणसं ज्यांच्यासाठी निर्माण केलं होतं हिंदवी स्वराज्य. आज महाराज असते आणि त्यांनी आज या स्वराज्याची अवस्था पाहिली असती तर त्यांच्या तोंडूनही उद्गार निघाले असते, अरे कुठं नेऊन ठेवलंय स्वराज्य माझं, कसं घडवलं होतं स्वराज्य. चांदेरी अंतच्या तीरापासून ते नर्मदेच्या तीरापर्यंत सुजलाम सुफलाम असं घडवलं होतं स्वराज्य. आणि आज काय करून ठेवलं या स्वराज्याचं. आज वाटतं महाराज असते तर पुन्हा एकदा घोडेस्वारून घोडदौड करून किल्ले घ्यायला गेले असते. पण महाराज आज किल्ल्यांना महत्व ते काय? आज असं म्हटलं जातं, समाजासाठी काही करायचं असेल तर लोक राजकारणामध्ये येतात, समाजासाठी काही करायचं असेल तर लोक राजकारणामध्ये येतात. मग तुम्हालाही राजकारणामध्ये यावं लागलं असतं. मग त्यासाठी चांगला पक्ष हवा, सुरक्षित मतदारसंघ, मग त्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे विनवण्या करा, पक्षश्रेष्ठींच्या पाया पडा. पण तुमचा स्वाभिमान मात्र मात्र साडेतीनशे वर्षापूर्वी तर दिल्ली पदाच्या दरबार खडे बसून होणार तुम्ही कसे झुकणार कोणापुढे? तुम्ही म्हणाला असता नसला पक्ष नसू दे, माझी बाजी तानाजी मुरारबाजी असताना मला कसला पक्ष हवाय, मी अपक्ष म्हणून लढेन. पण महाराज तुमचे बाजी तानाजी मुरारबाजी तरी कुठं पहिल्यासारखे राहिलेत? सकाळी चहा घ्यायला एकाकडे, दुपारी जेवायला दुसऱ्याकडे, संध्याकाळी तिसऱ्याकडे, आणि उद्या उठून स्वतःचा पक्ष म्हणून फॉर्म भरून येतात.
म्हणून म्हणाला असता, नसले बाजी तानाजी मुरारबाजी नसू देत. साडेतीनशे वर्षापूर्वी या रयतेसाठी, या जनतेसाठी स्वराज्य स्थापन केलं होतं. पुन्हा एकदा याच रयतेसाठी, याच जनतेसाठी स्वराज्य स्थापन करू, लढू रयतेसाठी, करू जनतेसाठी. पण महाराज, ती रयत तरी कुठं पहिल्यासारखी राहिली आहे? शेवटी एवढंच सांगेन, शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून आपलं चरित्र एवढं एवढं शुद्ध ठेवा आणि त्यांच्या विचारातला एक तरी विचार मनावर बिंबून तो प्रत्यक्ष कृतीत उतरवला ना उतरवला ना तर महाराज जिथे कुठं असतील तर अभिमानानं बघतील आणि म्हणतील, हीच ती प्रजा आणि हीच ती माणसं त्यांच्यासाठी निर्माण केलं होतं हिंदवी स्वराज्य. धन्यवाद.